महिला आर्थिक विकास महामंडळाच्या नवतेजस्विनी महोत्सवात उत्स्फूर्त प्रतिसाद. निवळीच्या सह्याद्री महिला बचत गटाने 3 दिवसात विकले 25 हजाराचे सेंद्रिय गूळ. लातूर, दिनांक 10 मार्च. महिला आर्थिक विकास महामंडळ लातूर जिल्हा कार्यालयामार्फत माविमच्या 50व्या वर्धापन दिन व जागतिक महिला दिनानिमित्त 8 ते 10 मार्च 2025 या कालावधीमध्ये जिल्हा क्रीडा संकुल येथे महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूचे जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन व विक्री नवतेजस्विनी महोत्सवचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून बचत गटाने निर्मित केलेल्या वस्तूंची विक्री मोठ्या प्रमाणावर झाली. तर निवळीच्या सह्याद्री महिला बचत गटाने अवघ्या 3 दिवसात 25 हजाराचे गुळ विकले असल्याची महिला बचत गट प्रमुख बबिता वीर यांनी सांगितले आहे. या 3 दिवसीय चाललेल्या बचत गटाच्या उत्पादित वस्तूंचे प्रदर्शन व विक्रीचा आज दिनांक 10 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता समारोप करण्यात आला असल्याचे जिल्हा समन्वयक अधिकारी मनसूर पटेल यांनी सांगितले आहे. यावेळी महिला आर्थिक विकास महामंडळ लातूर अंतर्गत जय हिंद लोकसंकलित साधन केंद्र लातूर पूर्व व्यवस्थापक सविता पाटील, जिल्हा समन्वयक अधिकारी मनसूर पटेल, लेखापाल विजय लोंढे, सहयोगिनी मीरा कांबळे, जिल्हा महिला मोर्चा बीजेपी सरचिटणीस रत्नमाला घोडके, अनिता नागिने यांच्यासह मोठ्या संख्येवर बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या.
नमस्ते, माझं नाव बबिता धुंडीराम वीर आहे. मी निवळी या गावातून आले आहे. माझ्या गटाचं नाव सह्याद्री महिला बचत गट आहे. म्हणजे आम्ही सेंद्रिय गूळ, पाक, टरबूज, घरगुती बनवलेल्या जाती डाळ, जात्यावर बनवलेल्या डाळी, मिरचीचं लोणचं, खार, परत शेंगदाण्याची चटणी बनवलं होतं.
एकूण किती विक्री झाली तुमची?
एकूण 25 हजारांची विक्री झाली आमची. हे महिला बचत गटाचे होते मावी, त्यांच्यामुळे आम्ही इथं आलो, कारण आम्ही बाहेर इतके दिवस कधी पडलो नव्हते. पहिल्या वेळेस स्टॉल लावला, पण आमची खूप छान विक्री झाली. चांगला प्रसाद दिला सगळ्यांनी आणि ह्या मॅडमनी, सरांनी.
महिला विकास महामंडळ जिल्हा कार्यालय लातूर अंतर्गत जय हिंद लोकसंचलित साधन केंद्र लातूर पूर्व अंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 10 मार्चपर्यंत तिथं महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे सादरीकरण आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटावा यासाठी इथं स्टॉल लावण्यात आलेले आहे आणि महिलांना खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटलेला आहे आणि महिलांच्या उत्पादनाची प्रसिद्धी पण झालेली आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.